तर चला विद्यार्थी मित्रांनो, एक अपडेट आहे मुंबई संदर्भातली. मुंबईमध्ये बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये फॉर्म भरलेले आहेत होमगार्डसाठी, एकतर ते विद्यार्थी लकी आहेत किंवा यांचा काहीतरी प्रिंट मिस्टेक झालेला आहे किंवा या ठिकाणी भरती प्रक्रिया ही नव्याने नोंदणी इथं होणार आहे. बघा यांनी काय सांगितलेलं आहे, तर यामध्ये विषय असा आहे की बघा इथं होमगार्ड नवीन सदस्य भरती नोंदणीची बातमी प्रसिद्ध करण्याबाबत या ठिकाणी बघा इथं नवीन यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे आता इथं काय प्रॉब्लेम आहे नेमका हे आता आपल्याला इथं समजत नाही आहे. कारण की लकी यासाठी म्हटलेलं आहे मी की इथं ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत ते सर्वचे सर्व विद्यार्थी इथं ॲटोमॅटिक पात्र झालेले आहेत एक प्रकारे, असंच आपल्याला खाली समजणार आहे. बघा, होमगार्ड नवीन सदस्य भरती नोंदणीची बातमी प्रसिद्ध करण्याबाबत या ठिकाणी नवीन त्यांनी लिहिलेलं आहे, त्या कारणामुळे थोडं इथं विचार करण्यासारखा विषय आहे. पुढे खाली बघू आपण काय आहे यामध्ये. तर उपरोक्त विषयान्वये मुंबई होमगार्ड अनुशेष पूर्ण करण्याकरिता, आता पुन्हा इथं अनुशेष पूर्ण करण्याकरिता यांनी आधी ॲड दिलेली आहे, त्यानंतर त्यांनी शारीरिक पात्रतेची तारीखसुद्धा डिक्लेअर केली होती, परंतु आता पुन्हाही असं म्हणतायत की होमगार्ड नवीन सदस्य भरती आणि होमगार्ड अनुशेष पूर्ण करण्याकरिता होमगार्ड नवीन सदस्य भरती नोंदणीचे आयोजन करण्यात येणार आहे म्हणते इथं. त्या कारणामुळे काही विद्यार्थ्यांना पुन्हा फॉर्म भरण्याची संधी इथं मिळू शकते. त्या कारणामुळे तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल, कदाचित यांनी अपडेट जर दिली, तारीख जर त्यांनी वाढवली, तर तुम्ही फॉर्म पुन्हा इथं भरू शकता. त्याचं कारण त्यांनी खाली दिलेलं आहे की त्यांनी व्यवस्थित कारण दिलेलं नाही आहे, परंतु आपल्याला यातून समजू शकते. या ठिकाणी बघा इथं होमगार्ड मुंबईमधील रिक्त असलेल्या 2549 पुरुष व महिला होमगार्ड सदस्य यांच्या जागा भरण्याकरिता होमगार्ड नोंदणीचे आयोजन केले असून, बघा केले असून याकरिता 2/8/2024 ते 14/8/2024 कालावधीमध्ये अर्ज संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. त्यापैकी विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यानंतर पुढची डेट त्यांनी दिली होती याच्यासाठी शारीरिक पात्रतेसाठी, ती होती 19/8/2024 ते 24/8/2000 पर्यंत. ओके, ही त्यांची शारीरिक डेट होती पात्रता चाचणीसाठी. परंतु बघा त्यांनी इथं काय दिलेलं आहे, पर्यंत आयोजन केले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सदर कालावधीत घेता येणार नाही. आता इथं त्यांनी सांगितलेलं आहे की सदर कालावधीमध्ये घेता येणार नाही. तर आता काय घेता येणार नाही पहा, आता विषय महत्त्वाचा विषय इथं असा असणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. मी आधी यासाठी म्हटलं की जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे ते लकी आहेत, तर या ठिकाणी जागा जास्त आहेत आणि अर्ज कमी आलेले आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी बघा काय विषय आहे, 2549 पुरुष व महिला होमगार्ड सदस्य, बघा 2549 म्हणजे 2549 पुरुष व महिला होमगार्ड सदस्य यांच्या जागा भरण्याकरिता होमगार्ड नोंदणीचे आयोजन केले होते. परंतु या ठिकाणी यांनी काय लिहिलेलं आहे बघा, यापैकी मुंबई जिल्ह्यामध्ये पुरुष व महिला नागरिकांनी 2247 अर्ज केलेले आहेत. किती केलेले आहेत? 2247 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत आणि जागा या ठिकाणी 2549 आहेत. त्या कारणामुळे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ते ऑलरेडी सर्वचे सर्व इथे पात्र आहेत. परंतु आता त्यांनी पुन्हा नव्याने भरती प्रक्रिया नोंदवण्याचा जो त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे, तर येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ते काय अपडेट घेतील हे आपल्याला समजणार आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये फॉर्म भरलेला नाही त्यांना त्यांच्यासाठी पुन्हा फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध होऊ शकते, किंवा मग ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे परंतु जागा इथं जास्त असल्या कारणामुळे हे सर्वचे सर्व विद्यार्थी इथं पात्र होणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या दोनपैकी काय होते हे आपल्याला बघावं लागणार आहे. इथं त्यांनी सांगितलेलं आहे की होमगार्ड नवीन सदस्य नोंदणी करण्याकरिता बातमी प्रसिद्ध करण्याबाबत. आता इथं काय अपडेट घेते ते 1-2 दिवसात आपल्याला समजणार आहे. तोपर्यंत आपण वेट अँड वॉच करू आणि पुढची अपडेट जर आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवू. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये असं दिसतं आपल्याला की इथं जागा जास्त आहेत आणि अर्ज कमी आलेले आहेत. पुन्हा एकदा हा विषय बघून घ्या. 2549 जागा आहेत आणि अर्ज आलेले आहेत 2247, म्हणजे जवळपास इथं कॅल्क्युलेशन जर केलं तर 300, जवळपास 300 जागा, 302 जागा, 302 जागा इथं एक्स्ट्रा आहेत, जास्त आहेत तुलनेमध्ये अर्ज केलेल्या उमेदवारांच्या, म्हणजे जास्त जागा आहेत आणि अर्ज कमी आहेत. ओके, त्या कारणामुळे ही अपडेट लक्षात घ्या आणि पुढची अपडेट येईपर्यंत थोडं वेट अँड वॉच करा. ठीक आहे, धन्यवाद, thank you.